हाय मित्रांनो, नमस्कार. आज आपला पहिला व्हिडिओ चालू होतोय. तर
आज आम्ही FeRFatka मारण्यासाठी हा नाशिकचा सगळ्यात महत्त्वाचा busy area C B S म्हणजे सेंट्रल बस स्टँड, त्याच्या बाजूला असलेल्या कलेक्टर कार्यालयासमोर, कलेक्टर कार्यालय दाखव त्या बाजूला आम्ही आहोत आणि इथून या पहिल्या व्हिडिओला आपल्या सुरुवात होते. कसं वाटतंय? आवडलं?
छान छान एकदम, म्हणजे क्लायमेट वगैरे छान आहे. आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे.
मस्त वाटतंय. ट्रॅफिक खूप आहे यार.
खूप खूप. आणि इथं सिग्नल आहे, हा सिग्नल, ही बस उभी आहे.
सिग्नलवर आलो सिग्नल
हो, सिग्नलवर आलेलो आहे. हो, मेहरचा सिग्नल. बघा मित्रांनो, रिक्षा वगैरे कशा चालताय,
येतात अक्षरशः गाड्या.
अंगावर येतात रिक्षा.
इथे मध्ये गोळे कॉलनी आहे,
इथे मध्ये गोळे पालनी
होलसेल मेडिकल शॉप
सिग्नल सुटलेला आहे मित्रांनो,
क्रॉस करून एम जी रोडच्या दिशेने जातोय आपण.
पुढे जायचं आहे.
समोर एम जी रोड. हो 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 मस्त छान वाटतंय. वारा पण एकदम सुंदर आहे. आल्हाद. हे इथे दुकानं दाखवा जरा. या एरियामध्ये
इथे इथे मोबाईलचे दुकान.
हा मार्केट एरिया आहे नाशिकचा, एम जी रोड म्हणजे महात्मा गांधी रोड. इथे मोबाईल, मोबाईल ॲसेसरीज,
मित्रांनो, आवाज कसा येतो आहे हे तरी आत्ता तर काही सांगू शकत नाही.
ट्रॅफिक खूप आहे, आवाज
ट्रॉफिक जास्त असल्यामुळे आमच्या दोघांचाही आवाज आपल्यापर्यंत कितपत येईल ते आता व्हिडिओ चालू एडिट केल्यानंतरच आपल्याला समजेल.
हे इथे काय त्यावर
आता हे पंचवटी हॉटेल वगैरे येत आहे. आणि मित्रांनो, आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे. आवडला तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा.
ट्रॅफिक खूप आहे रे.
ट्रॉफिक जास्त आहे, ट्रॉफिक खूपच ट्रॉफिक आहे. आणि लोक पहिली गोष्ट कशी गाड्या चालवतात लोक, म्हणजे नियमाने जर गाड्या चालवल्या ना तर ट्रॉफिक नाही वाढणार एवढी.
हे जरा दाखवा जरा आजूबाजूला, त्या बाजूला.
हो, पाऊस येण्याचे पुन्हा चिन्ह दिसते आहे अकबर भाई.
हो बरोबर आहे.
हम्म
खरं म्हणजे मे महिना आणि या महिन्यामध्ये अशा पद्धतीचा पाऊस कधी पडत नाही, पण हे वातावरण
आता पाऊस म्हणजे हे वळीवच, म्हणजे अवकाळी पाऊस म्हणतो आपण त्याला.
हो अवकाळी पाऊस पण तो असा कंटिन्यू चार पाच दिवस नाही पडत, ते पहिल्यांदा होतंय.
<laughs> हे पहिल्यांदाच होत आहे.
अवकाळी पाऊस हा एक दिवस पुरेसा आहे. म्हणजे हे वातावरण बिघडण्याचे दुष्परिणाम आहेत जे आपण माणसांनी वातावरण बिघडवलंय त्याचे हे परिणाम आहेत.
हो, झाडे तोडले आणि सिमेंटचे जंगल उभे केले, त्याचे हे सगळ्यात दुष्परिणाम भोगावे लागत आहे आपल्यालाच.
हो, आणि त्याच सिमेंटच्या जंगलापैकी एक जंगल आता आपण दाखवतोय सध्या. आपण आरतीच्या दिशेने जातोय.
अकबरभाई म्हणतात जिथे गती आहे तिथे प्रगती आहे आणि जिथे प्रगती आहे तिथे अधोगती पण आहे.
हे
बघा इथं आंबे,
खास करून आपल्या बाहेरच्या मित्रांसाठी एम जी रोडला जर यायचं असेल तर नक्की या.
नक्की या.
खूप मोठे मोठे होलसेल शोरूम तिथे आहेत मोबाईलसाठी.
मोबाईल मोबाईल ॲक्सेसरीज वगैरे सर्वच मिळतात इथे. थांबवायचा काय?
हो, सिग्नलपर्यंत.
हो मित्रांनो, इथं आता रेड क्रॉसचा सिग्नल आलेला आहे.
रेड क्रॉस म्हणजे आर के रेड क्रॉस या नावाने हा सिग्नल ओळखला जातो.
सिग्नल हो.
हा एरिया तसा खूप मोठा मार्केट एरिया आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तो एक्सप्लोअर करणार आहोत. तुर्तास.